महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी उन्हाळाविशेष. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. जिल्ह्यात उन्हाचा पारा चांगलाच वाढला आहे. अंगणवाडीत शिक्षण घेणाऱ्या चिमुकल्यांना वाढत्या उन्हाचा त्रास सहन करावा लागतो. याकरिता जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या सकाळपाळीत भरण्यात याव्या, अशी मागणी जिल्हा परिषदच्या महिला व बालकल्याण समिती सभापती सविता पुरम यांनी जिल्हाधिकारी यांना गुरुवारी दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. सकाळी 10 ते दुपारी 2 अशी आहे. अंगणवाड्यामध्ये 3 ते 6 वयोगटातील बालके पूर्व प्राथमिक शिक्षण घेतात. सध्या जिल्ह्याचे तापमान 38 डिग्री सेल्सिअसवर गेले आहे. येत्या काही दिवसात तापमानाचा पारा आणखीनच वाढणार आहे. बालकांना उन्हाचा त्रास जाणवू नये म्हणून या ठिकाणी शाळा सकाळ पाळीत भरविण्यात येत आहे. चिमुकल्यांच्या आरोग्याचा विचार करून जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या सकाळी 7 ते 10 या वेळेत भरवण्यात याव्या, अशी मागणी सविता पुरम जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.